श्री Guru Deva Datta. मित्रांनो, आजची कथा खूपच ज्ञानवर्धक आणि माहितीपूर्वक आहे. तुम्ही या व्हिडिओला पूर्ण नक्की पहा. असं म्हणतात की स्वर्गलोकामध्ये एक दिवशी शनिदेव आणि आता माता लक्ष्मी यांच्यामध्ये मतभेद चालू होते. <clears throat> Lakshmi माता म्हणू लागली मी श्रेष्ठ आहे, तर शनिदेव म्हणू लागले मी श्रेष्ठ आहे. दोघांमध्ये खूप निर्णय होऊ लागले नाही कोण श्रेष्ठ आहे. तेव्हा त्यांनी पृथ्वीवर जाऊन एखाद्या इमानदार राजाकडून त्यांना न्याय करून घेण्याचा निर्णय घेतला. त्यावेळेला पृथ्वीवर प्रयागराज या ठिकाणी हर्षवर्धन नावाचा राजा राज्य करत होता. ते त्यांच्या न्यायासाठी खूप मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध होता. शनिदेव आणि माता लक्ष्मी हर्षवर्धन राजा जवळ गेले आणि त्यांना त्यांची समस्या सांगितली. त्यांनी सांगितले की आम्हा दोघांमध्ये हे सिद्ध होत नाही की आमच्यामध्ये श्रेष्ठ कोण आहे. कृपया तुम्ही या गोष्टीचा निर्णय करा. शनिदेव आणि माता लक्ष्मी बोलणं ऐकून राजा हर्षवर्धन मोठ्या धर्मसंकटात अडकले. त्यांना समजतच नव्हते की दोघांमध्ये मोठे कोणाला म्हणावं. जर शनिदेवाला मोठे सांगितले तर माता लक्ष्मी रुसत्याल आणि माता लक्ष्मी रुसली तर माझ्या राज्याची सर्व धनसंपत्ती नष्ट होऊन जाईल. आणि जर शनिदेवाला नाराज केले तर शनिदेव त्यांचा कोप करून माझा पूर्ण राज्य नष्ट करून टाकेल. राजासाहेब निर्णय देताना विलंब करत आहेत हे पाहून शनिदेव आणि माता लक्ष्मी त्यांना एक महिन्याचा अवधी देऊन तेथून निघून गेले. त्यांनी सांगितले की आम्ही एक महिन्यानंतर तुमच्याजवळ येऊ, तेव्हापर्यंत. मित्रांनो, आता लक्ष्मी देवी परत गेल्यानंतर राजा हर्षवर्धन झोप पूर्णपणे उडाली होती. तेव्हा प्रत्येक क्षणी एक फक्त ह्या गोष्टीचा विचार करायचे की एक महिन्यानंतर जेव्हा शनिदेव माता लक्ष्मी परत येतील तेव्हा मी कोणाला श्रेष्ठ सांगू की काय निर्णय देऊ. राजा हर्षवर्धन समोर खूप बिकट परिस्थितीत होता. त्यांना माहीत होते की एकाला मोठे सांगितले तर दुसरा नाराज होईल आणि त्यांच्यावर त्यांच्या राज्यावर खूप मोठा संकट येऊ शकतो. राजा हर्षवर्धनची यशोमती नावाची पत्नी होती. पत्नीला अत्यंत चिंतेने पाहून राणीने विचार, महाराज तुम्ही कोणत्या गोष्टीने इतके त्रस्त दिसत आहात? कृपया तुमचे जे काही दुःख असेल ते मला सांगावे. राजाने त्यांच्या पत्नीला सर्व हकीकत सांगितली. राणीने राजाला एक मार्ग सांगितला. हे बघा राजासाहेब, तुम्ही स्वतः कोणालाही मोठा किंवा छोटा सांगू नका. त्यांच्या त्यांच्या जागेवर दोघे श्रेष्ठ आहेत. त्यांच्यामध्ये मोठा कोण आहे ह्या गोष्टीचा निर्णय तुम्ही तुमच्यावरच सोडा. तुम्ही एक काय करा, तुम्ही एक सोन्याचा आणि चांदीचा सिंहासन बनवा. दोन्ही सिंहासन तुमच्या डाव्या आणि उजव्या बाजूला ठेवा. सोन्याचा सिंहासन तुम्ही तुमच्या सिंहासनाच्या उजव्या बाजूला लावा, तर चांदीचा सिंहासन डाव्या बाजूला लावा. एक महिन्यानंतर जेव्हा शनिदेव आणि माता लक्ष्मी येतील तेव्हा माता लक्ष्मी तुमच्या उजव्या बाजूला आसन ग्रहण करतील.
कारण माता लक्ष्मी ही माता स्वरूप आहे आणि शनिदेव तुमच्या डाव्या बाजूला बसतील तेव्हा ते तुम्हाला विचारतील तेव्हा त्यांना कोणत्याही प्रश्नाचे उत्तर देऊ नका. जेव्हा ते खूप जास्त विचारतील तेव्हा त्यांना म्हणा की तुम्ही तुमच्या श्रेष्ठतेचा निर्णय स्वतः सांगितला आहे, मी काय उत्तर देऊ शकतो? राणी यशोमतीचे बोलणं राजाला पुरेपूर पटलं. दर्शक मित्रांनो, एक महिन्यानंतर माता लक्ष्मी आणि शनिदेव राजाच्या दरबारात आले तेव्हा तेच घडलं जसं राणीने सांगितलं होतं. माता लक्ष्मी तर सोन्याच्या सिंहासनावर विराजमान झाली आणि शनिदेव चांदीच्या सिंहासनावर विराजमान झाले. जेव्हा त्यांना दोघांमध्ये श्रेष्ठ कोण आहे याबाबत राजाजवळ निर्णय सांगितला तेव्हा राजाने सांगितले की तुम्ही दोघांना स्वतःचा स्वतः तुमच्यामध्ये मोठा छोटा कोण आहे याचा निर्णय सांगितला आहे, यामध्ये मी तुम्हाला काय सांगू शकतो? दर्शक मित्रांनो, हे ऐकून शनिदेव नाराज होऊन तिथून निघून गेले. माता लक्ष्मी राजाला म्हणाले, हे पुत्र, शनिदेव तुमच्यावर नाराज झाले आहेत, त्यामुळे तुमच्यावर खूप मोठा संकट येऊ शकतो, परंतु तू चिंता करू नकोस, मी नेहमी तुझ्यासोबत असेल. शनिदेव राजावर अशा प्रकारे कोपला की त्यांच्या राजावर भयंकर प्रमाणात दुष्काळ पडला. लोक उपाशी पोटी मरू लागले. सर्व प्रजा, पशुपक्षी हर्षवर्धन राजा राज्य सोडून दुसऱ्या राज्यात निघून जाऊ लागले. राजाला त्यांच्या राज्याची अशी दशा पाहवत नव्हती. एक वर्षानंतर राजाने त्यांचा राज्य सोडण्याचा निर्णय घेतला. आता राजा त्यांच्या पत्नीला यशोमतीला सोबत घेऊन घरातून बाहेर निघाले. एक पिशवीमध्ये राजाने काही दागिने हिरे बांधून घेतले. त्यांनी विचार केला की हे खूप उपयोगी पडतील. या वस्तू विकून मी माझ्या उदरनिर्वाह करू शकतो. राजा राणी घरातून बाहेर निघाले होते की त्यांच्या वेळेला मोठा वादळ आला. चारही बाजूला अंधार झाला. त्यामुळे ते त्यांचा रस्ता चुकले. त्यांना काही समजत नव्हते की कोणत्या दिशेला जावे. तेव्हाच माता लक्ष्मी एक छोट्याशा कन्येचं रूप धारण करून तिथे येत आणि कंदिलाच्या मदतीने त्या दोघांनाही एक नदीच्या किनाऱ्यावर पोहोचवते. नदीवर राजा आणि राणीला सोडून माता लक्ष्मी तिथून निघून गेला. आता राजा आणि राणी समोर समस्या होती की ह्या नदीला पार कसं करावं. राजा आणि राणी या गोष्टीचा विचार करतच होते की तितक्यात शनिदेव एका नाविकाचं रूप धारण करून नाव घेऊन तिथे पोहोचले. राजाने नाविकाकडे नदी पार करून देण्याचा आग्रह केला. नाविक म्हणाला, हे बघा भाऊ, मी तुम्हाला त्या बाजूला पोहोचवतो तर शकतो, परंतु माझी नाव खूप जास्त कमकुवत आहे. या नावामध्ये एकदा फक्त एक जण बसू शकतो. राजा म्हणाला, ठीक आहे, एकेकाला पोहोचवा दुसऱ्या किनाऱ्या. प्रथम नाविकाने राणीला दुसऱ्या किनाऱ्यावर पोहोचवले. त्यानंतर राजाला घेऊन गेला. तिसऱ्या फेरीला त्या नाविकाने राजाची धनाची पिशवी होडीमध्ये ठेवली. परंतु नाविक तर स्वतः शनिदेवाचा होता आणि म्हणून तो धनाची पिशवी घेऊन नदीच्या मध्यभागातून गायब झाला. आता तर राजाजवळ जे काही धन होते ते सुद्धा संपले होतं.
त्यामुळे आता त्यांच्यावर अन्नाचे मोठे संकट होते. राजा हे सर्व देवाची इच्छा आहे असं समजून पुढच्या मार्गाला निघाला. चालत चालत राजा एका गावामध्ये पोहोचला. त्या गावामध्ये लोक जंगलातील लाकडं कापून ते विकण्याचे काम करायचे. राजासुद्धा राणीसोबत त्याच गावामध्ये राहू लागला आणि लाकडं विकून त्यांच्या उदरनिर्वाह करू लागला. लक्ष्मी मातेच्या कृपेने राजाला जंगलामध्ये चंदनाचा बाग मिळाला. राजाने चंदनाची लाकडं विकून खूप मोठ्या प्रमाणात पैसे कमवले. आता तर राजाचं जीवन अतिशय सुखपूर्वक व्यक्तीने होत होतं. आता राणी आनंदात आहे, सुखी आहे हे पाहून शनिदेवाने आणखी एक चाल चालली. एक व्यापारी होता जो त्या गावातून लाकडं गोळा करून दुसऱ्या राज्यात नेऊन विकायचा. आज त्या व्यापाऱ्याच्या जहाज त्या नदीकिनारी अडकली होती. त्याने जहाजाला काढण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु जहाज हलण्याचं नावच घेत नव्हती. व्यापाऱ्याला काहीच कळत नव्हते की आता काय करावे. इतक्यातच शनिदेव एका ब्राह्मणाचं रूप धारण करून त्या व्यापाऱ्याजवळ आले आणि म्हणाले, हे व्यापारी, तुझी जहाज चालू शकते, परंतु जर एखादी पतिव्रता स्त्री तुझ्या जहाजाला हात लावेल तर तुझं जहाज अगदी सहजवरील चालू शकेल. त्या व्यापाऱ्याने तसंच केलं जसं त्या ब्राह्मणाने सांगितलं होतं. पूर्ण गावातील स्त्रियांना बोलावलं. सर्व स्त्रियांनी त्या जहाजाला स्पर्श केला, परंतु जहाज पुढे सरकत नव्हती. कोणीतरी त्या व्यापाऱ्याला सांगितले की गावामध्ये अजून एक स्त्री बाकी आहे जी तिथे आली नाही. व्यापाऱ्याने त्याची काही माणसं त्या स्त्रीच्या घरी म्हणजेच राजाच्या घरी पाठवले. व्यापाऱ्याने जेव्हा त्याची माणसं राजाच्या घरी पाठवली तेव्हा राणी यशोमतीने तिथे जाण्यास नकार दिला आणि तिने सांगितले की तिचा नवरा जंगलामध्ये लाकडं कापण्यासाठी गेला आहे, मी तुमच्या जहाजाजवळ येऊ शकत नाही. व्यापाऱ्याच्या माणसांनी परत जाऊन व्यापाऱ्याला सर्व हकीकत सांगितली. व्यापाऱ्याला समजलं की ही स्त्री आहे जे पतिव्रता आहे आणि ही स्त्री माझं जहाज पुन्हा चालवू शकते. संध्याकाळी पुन्हा त्या व्यापाऱ्याने त्याची माणसं यशोमतीच्या घरी पाठवली. तेव्हा राजा हर्षवर्धन घरीच होता आणि त्यामुळे त्यांनी व्यापाऱ्याला निमंत्रण स्वीकार केला. जेव्हा व्यापाऱ्याने राणीला सांगितलं की तुम्ही जहाजाला स्पर्श करा ज्यामुळे आमचा जहाज चालू शकेल, तेव्हा राणीने पतीचे अनुमती घेऊन जहाजाला स्पर्श केला आणि यशोमतीचा स्पर्श होता जहाज चालू लागले. हे पाहून व्यापाऱ्याला मनामध्ये पाप निर्माण झालं. त्याने विचार केला की मी जर हिला माझ्यासोबत घेऊन तर माझा खूप फायदा होईल. ही स्त्री खूप सुंदर आणि जर माझा जहाज पुढे कुठे अडकला तर तिच्या स्पर्शाने मी पुन्हा तेथून तो काढू शकतो. असा विचार करून व्यापाऱ्याने यशोमतीला त्याच्या जहाजामध्ये ओढले आणि जहाज घेऊन तेथून निघून गेला. राजा हर्षवर्धन फक्त ओरडत होता, परंतु तेवढ्यात तो जहाज खूप दूरवर गेला होता. राणी यशोमती अत्यंत सुंदर होती. तिला पाहून व्यापाऱ्याच्या मनात पाप जागृत झालं. तो तिला त्याची पत्नी बनवू इच्छित होता. राणी यशोमतीने व्यापाऱ्याच्या त्रासाला कंटाळून सूर्यदेवाला प्रार्थना केली की तिला तिच्या पतिव्रता धर्माची रक्षा करण्यासाठी शरीरावर कोड येऊ दे. राणी यशोमतीची प्रार्थना सूर्यदेवाने ऐकली. त्याच वेळेला राणी यशोमतीच्या शरीरावर कोड फुटलं आणि अचानक राणी यशोमती कुरूप दिसू लागली. तिचा तो कुरूप शरीर पाहून व्यापारी राणीजवळ आता जात नव्हता, परंतु तो राणीला नेहमी त्याच्यासोबत ठेवायचा. इकडे राजा रडत रडत नदी किनाऱ्याजवळ माघारी चालला होता. राजाला अशी आशा होती की पुन्हा जर जहाज त्याच्या मार्गाने आला तर तो त्याच्या पत्नीला सोडवू शकेल. परंतु राजाला तो जहाज पुन्हा दिसलाच नाही. त्यानंतर राजा त्या नदीकिनारी साधूच्या आश्रमामध्ये राहू लागला. आता राजा तेथे साधू लोकांची सेवा करू लागला होता. साधूंच्या गायी चरण्याचं काम करत तो करू लागला होता आणि गायीच्या शेणापासून तो गोवऱ्या बनवू लागला. परंतु लक्ष्मी मातेच्या कृपेने त्या गौरी सोन्याच्या बनायच्या. अशा प्रकारे काही दिवसातच राजाजवळ खूप मोठ्या प्रमाणात सोन्याच्या विटा जमल्या. एके दिवशी तोच व्यापारी जो राजाच्या पत्नीला घेऊन गेला होता, त्या जहाज त्याची नदीवर आला. राजाने त्या व्यापाऱ्याला ओळखलं. राजाने व्यापाऱ्याला विटा दाखवत म्हटलं, जर व्यापारी राजाला तिच्यासोबत घेऊन गेला तर ह्या सोन्याच्या विटा तो त्या व्यापाऱ्याला देईल. त्या व्यापाऱ्याने राजाला ओळखलं तर होतं, परंतु सोन्याच्या विटांच्या लालसामुळे व्यापाऱ्याने राजाला त्याच्या जहाजामध्ये घेतलं. सर्व विटा सुद्धा जहाजामध्ये भरून घेतल्या. जेव्हा जहाज पुढे चालू लागलं तेव्हा व्यापाऱ्याने राजाला नदीत ढकलून दिले. राजाच्या ओरडण्याचा आवाज राणीने ऐकला आणि तिने ताबडतोब एक मोठा लाकूड पाण्यामध्ये फेकून दिला. त्या लाकडाच्या आधारावर राजा एका पुलापर्यंत पोहोचला, जिथे येणाऱ्या जाणाऱ्या जहाजाकडून टोल वसूल केला जायचा. राजाला तेथील लोकांनी बाहेर काढले. त्या तेथे लोकांनी राजाला विचारले, तुम्ही कोण आहात, कुठून आला आहात? तेव्हा राजाने सांगितले की तो एक अत्यंत दुःखी माणूस आहे. त्याच्या सर्व काही लुटलं गेलं आहे. त्यांच्याजवळ काहीच राहिलं नाही. तेथील लोक राजा हर्षवर्धनला पकडून तेथील राजाजवळ घेऊन गेले. हर्षवर्धन राजाने तेथील राजाजवळ नोकरी मागितली. राजाने राजा हर्षवर्धनला त्याच्याजवळ बागेमध्ये एक माळ्याची काम दिले. दर्शक मित्रांनो, त्या राजाची एक पुत्री होती. तिच्यासाठी नित्यनेमाने सुंदर फुलाचा गजरा एक माळी घेऊन यायचा. एके दिवशी राजकुमारीने माळिणीला विचारले की हे हल्ली गजरे कोण बनवत असतं? खूपच सुंदर गजरे असतात. माळिणीने राजकुमारीला सांगितले की एक नवीन नोकर आला आहे.
जो खूप सुंदर गजरे बनवत आहे. राजकुमारीने त्या नोकराला पाहण्याची इच्छा व्यक्त केली. जेव्हा तिने राजा हर्षवर्धनला पाहिले तेव्हा राजकुमारी त्यांच्याजवळ मोहित झाली आणि राजासोबतच विवाह करण्याचा तिने हट्ट धरला. तिला राजाने खूप नकार दिला, परंतु जेव्हा राजकुमारी ऐकत नाही हे राजाला समजले तेव्हा त्याने नाईलाजाने दोघांचं लग्न लावून दिले आणि जंगलामध्ये एक घर त्यांना दिलं. हळूहळू वेळ पुढे सरकू लागला. काही दिवस असेच निघून गेले. तेव्हा राजा हर्षवर्धन राजकुमारीला म्हणाला, असं नुसतं बसून राहणं मला आवडत नाही. तू तुझ्या वडिलांना सांग की मला जहाजाचा टोल वसूल करण्याचा करार मिळवून दे. राजकुमारीने जेव्हा तिच्या वडिलांना हे सांगितले तेव्हा राजासुद्धा म्हणाला की ठीक आहे. आता हर्षवर्धन येणाऱ्या जाणाऱ्या टोल वसूल करायचा. अशाच प्रकारे जेव्हा 7 वर्ष निघून गेली, शनिदेवाचा प्रभाव जेव्हा संपायला आला तेव्हा व्यापाऱ्याचा जहाज तेथेच आला. तेव्हा हर्षवर्धन तो जहाज थांबवला. व्यापाऱ्याला हे पाहून खूप राग आला. तो ताबडतोब तक्रार घेऊन राजाजवळ पोहोचला. राजाने जेव्हा हर्षवर्धनला विचारले की त्याने व्यापाऱ्याला जहाज का जाऊ दिला नाही, तेव्हा हर्षवर्धन सांगितलं, महाराज, या व्यापाऱ्याने माझ्या सोन्याच्या विटा घेतल्या आहेत. हा माझ्या सोन्याच्या विटा देत नाही. राजा म्हणाला, तुझ्याकडे काय पुरावा आहे की या व्यापाऱ्याजवळ ज्या विटा आहेत त्या तुझ्या आहेत? तेव्हा हर्षवर्धन म्हणाला, महाराज, तुम्ही ह्याला दरबारात सर्वांसमोर बोलावं. त्या विटा एका बाजूने जोडल्या गेलेल्या आहेत. जर तो व्यापारी त्या विटा खोलू शकला तर त्या सर्व विटा त्याच्या आहेत. जर तो त्या विटा खोलू शकला नाही तर त्या विटा मी उघडून दाखवेल. व्यापारी असा सर्व विटा दरबारात घेऊन आला. राजा व्यापाऱ्याला म्हणाला, जर ह्या विटा तुझ्या असतील तर तू या विटा उघडून दाखव आणि जर तू त्या विटा उघडू शकला नाहीस तर तुझ्याजवळ या विटा घेण्यात येतील. दर्शक मित्रांनो, तो व्यापारी संध्याकाळपर्यंत त्या विटा उघडण्याचा प्रयत्न करत होता, परंतु त्याच्याजवळ एक सुद्धा वीट उघडली गेली नाही. शेवटी जेव्हा रात्र व्हायला आली तेव्हा राजाचा जावाई हर्षवर्धन याची पाळी आली आणि त्याने काही क्षणातच ती वीट उघडून दाखवली. तेव्हा राजाने विचारले की तू कोण आहेस? तेव्हा राजा हर्षवर्धनने सर्व कथा सांगितली की महाराज, मी आणि माझी पत्नी यशोमती आम्हा दोघांना ह्या व्यापाऱ्याने फसवलं आहे आणि माझ्या पत्नीला यशोमती याने माझ्याकडून हिसकावून घेतली आहे. कृपया तुम्ही मला माझी राणी मिळवून द्या. दर्शक मित्रांनो, राजाने व्यापाऱ्याला सांगून ताबडतोब यशोमती आणण्यास सांगितले आणि व्यापाऱ्याला पकडून त्याला कठोर शिक्षा सुनावली. आता यशोमतीने पुन्हा सूर्यदेवासमोर प्रार्थना केली की माझा पूर्वीचं रूप मला परत करावं. दर्शक मित्रांनो, भगवान सूर्यदेवाच्या कृपेने राणी पुन्हा सुंदर झाली. राजाने आदरपूर्वक हर्षवर्धन राजाला खूप मोठ्या प्रमाणात तो धनदौलत देऊन त्यांचा निरोप घेतला. राजा पुन्हा त्यांच्या राज्यात परत आला आणि पुन्हा राज्यसिंहासनावर विराजमान झाला.
एके दिवशी शनिदेव आणि माता लक्ष्मी तेथे प्रगट झाले. शनिदेवाने राजा हर्षवर्धनला म्हटलं, राजन, आम्हा दोघांची स्पर्धा तर एक निमित्त होतं. आम्ही तुमच्या सत्याची परीक्षा घेऊ इच्छित होतो. आता मी तुम्हाला सांगतो की असे कोणते लोक आहेत ज्यांचा नशा कधीच होत नाही. नंबर 1, विपत्तीमध्ये सुद्धा जो धर्माचा सिद्धी त्याची मदत प्रसंग देवता सुद्धा त्यांची मदत करतात. नंबर 2, गरिबी आल्यानंतर सुद्धा जो व्यक्ती अन्यायाचा मार्ग स्वीकारत नाही, पापी मार्गात जो धन कमावत नाही, असा व्यक्ती देवतांचा सदैव कृपा पात्र ठरतो. मी त्यांचा कधीच वाईट करत नाही. त्यांच्याबरोबर अशा व्यक्तीवर माता लक्ष्मीची कृपा सदैव टिकून राहते. नंबर 3, धनसंपत्ती आल्यानंतर सुद्धा जो त्यांचा अभिमान, त्यांचा गर्व करत नाही, गुरुजनांच्या दीनदुबळ्यांना जो अपमान करत नाही, मी त्यांना कधीच वाईट करत नाही. मी नेहमीच त्यांची मदत करतो. माझ्या कृपेने लोक क्षणाक्षणात धनवान बनतात आणि क्षणाक्षणात कंगाल सुद्धा होतात. त्यानंतर शनिदेवाच्या राजाला आशीर्वाद दिला की तुझा राज्य आता संपन्न होऊन जाईल. धनधान्याची दौलतीची तुझ्या राज्यामध्ये कोणत्याही प्रकारची कमतरता नसेल. तुझी प्रजा नेहमी आनंदात असेल आणि कधीच दुःख दरिद्रात तुझ्या राज्यावर येणार नाही. राजाला वरदान देऊन शनिदेव आणि माता लक्ष्मी तिथून निघून गेले. दर्शक मित्रांनो, तुम्हाला ही कथा का?